आपण कुठे आहे?
आता आपण बोरिवली स्टेशनला आहे. बोरिवली स्टेशनवरून पागोडा.
काय? Hello guys, welcome back to my YouTube channel. सगळ्यांना मानाचा जय भीम, जय शिवराय. तर आजचा ब्लॉग काढायचं कारण असं आहे की आम्ही चाललोय पूर्ण फॅमिली पॅगोडाला. तर पुढे काय होतंय बघू.
तर आम्ही फ्रेश वगैरे होऊन बसलो सगळे नाश्ता करायला. चाय, ब्रेड आणि आमचं मेयोनीज, आमचा हे रोजचा नाश्ता आहे. तर मम्मी तिकडे अ, कपाट साफ करत होती आणि आमचा इथे नाश्ता चालू आहे.
तर आम्ही असे मस्त झालेलो आहे. कसे दिसते मी कमेंट करून सांगा. आणि ह्यांना बघा काय घेऊन आलेत काय माहिती. तिळगुळ नाही पाहिजे, तिळगुळ संपले संक्रांत संक्रांत. तुमचा गॉगल लावा जरा, इकडे बघा. गॉगल बिगल पहन के जरा दिखाओ. और इसको देखो, ये ड्रेस पहन के कुछ खूबसूरत वगैरह नहीं लग रही है.
मग कशाला घेते ब्लॉग मध्ये? तारीफ करायची नाही.
<laughs> तारीफ करायसाठी ब्लॉग मध्ये घेते मी तुला.
गायज, माझी लिपस्टिकची शेड बघा, लिपस्टिकची शेड.
काय नाही आता हे लिपस्टिक मीच दिलेली. दिलेली तिला.
आता आम्ही बसलोय बसमध्ये अ, तिकडे बँड्राला जाण्यासाठी, बांद्रा बसमध्ये. आणि ह्या दोघी आहेत त्या माझ्यासमोर बसल्या होत्या.
बँड्राला ते पण बसनी एवढी ट्राफिक लागलेली आहे. तर आम्ही इथून चाललोय, दोघी मागे आहे. आणि आम्ही चालत चालत स्टेशन पर्यंत चाललोय.
बॅग बघा छान आहे.
माझा काय मस्तपैकी खाल्लाय आम्ही आणि आता आम्ही चाललोय ट्रेन. हिचा काय मँगो संपत नाही. स्टेशन पर्यंत आलो तरी हिचा मँगो ज्यूस काय संपलेला नाही.
आता मी कशी नऊ
तर आता मी पोहोचलेलो आहे बोरिवली स्टेशनला. खरंच खूप थकलोय.
घे, तिला ब्लॉग मध्ये नाही घेतलं म्हणून तुला बघितलं कसा राग येतो. तुम्हाला ब्लॉग मध्ये हरकत तू घेत नाही. तर तिला ब्लॉग मध्ये का, कारण का नाही ड्रेस घातला त्यामुळे, पॅटर्न काहीच नाही. हो. आता आपण कुठे आहे?
तर आपण बोरिवली स्टेशनला आहे. बोरिवली स्टेशनवरून पागोडा.
कसं जायचं?
रिक्षा पकडून, से रिक्षा पकडून जायचं आपल्याला.
शेअरिंग रिक्षा गाईज, तुम्हाला माहिती आहे इथे भेटेल सिग्नलला.
येस.
तर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही अशा रीतीने येऊ शकता ज्या रीती आम्ही लोक आलोय. आम्ही लोक पहिला बसनी आलो बांद्रापर्यंत. बांद्रावरून आम्ही ट्रेन पकडली बोरिवलीपर्यंत. आम्ही सिग्नल पर्यंत चालत आलो आणि तिथून आम्ही केलेली आहे ऑटो. आता बघा चाललोय आम्ही सिग्नल पाशी. इथे शेअरिंग ऑटो लागतात. तर आता आम्ही इथून ऑटो केलेली आहे. आता हिला मांडीवर घेतलं, हिला घेत नाहीत रिक्षावाले, बोलतात नाही, तीनच जण घेणार, तरी पण आम्ही हिला ऍडजस्ट करून बसवलं. चलो गाईस, आता तिकडे गेल्यावरती आपण भेटूया. तर आता इथे आम्ही पोहोचलेलो आहे पॅगोडाच्या गेट जवळ, बाहेरच्या साईडला. इथे सगळे स्टॉल पण लागलेले असतात, म्हणजे काही खाण्याचे बोला, कपड्यांचे बोला, सगळे स्टॉल लागलेले असतात. तुम्ही पण या पॅगोडाला. इथे परत रिटर्न जाण्यासाठी शेअरिंग ऑटोज पण लागलेले असतात.
असं चालताना आमचे फोटो टाक.
बघितलं माझ्या पप्पांना लय ब्लॉग म्हणजे बोलला ना लय भारी वाटतं. आता इथून एंट्री आहे. इथे साईनाथ सेवा मंडळ. बोटिंगच्या तिकीटला लाईन लावावी लागते गाईज. खरंच खूप गर्दी आहे आतमध्ये, म्हणून मी आतमध्ये गेले नाही. पप्पाच आतमध्ये गेलेले आहेत तिकीट काढायसाठी आणि आम्ही लोक इथे बाहेर उभे. हिला तर आज ड्रेस घातलाय तर फोन बघण्यात तिला फुरसतच नाहीये. दहा वेळा स्वतःचा चेहरा बघते. बघितलं ते बघा. आणि आमची हेमा मालिनी बरं बघ ते बघा बघा किती लाईन लावावी लागते ते पण बोटिंगसाठी. लांब लांब पर्यंत आहे. आणि इथं आम्ही बोटीमध्ये बसलेलो आहे. खूप गर्दी आहे guys. आणि आम्ही आमच्या चौघांना मस्तपैकी जागा भेटलेली आहे. म्हणजे आम्ही उभारून नाही जाऊ शकत.
पागोडा.
तो
गहरा समंदर दिल डूबा जिसमें, घायल हुआ मैं उस पल से इसमें, नैना दा क्या कसूर।
हाय, कुठे चाललोय पप्पा आपण?
Pagoda pagoda pagoda.
फुल. हे बघा मंदिर किती सुंदर असं दिसतंय. लवकर तिथे पोहोचणार आहे आम्ही या मंदिराजवळ. ब्लॉग चालू आहे. मम्मीचा काय गॉगल निघत नाही माझा. आता आम्ही पोहोचलेलो आहे, बोटीमधून बाहेर निघालो. इथून असं आतमध्ये जायला एंट्री आहे. बघा किती छान ते क्यूट क्यूट असे कार्टून्स आहेत. खूप सुंदर असं गार्डन आहे. काय
रंबा रंबा
कोण सेक्युरिटीला माझ्या पप्पा रंबा बोलते. कोणी काढलं तुमचं तिकीट?
एक तिकिटामध्ये आपण तिघं आलो.
देखा तिघ नाही चौघ.
हे बघ खातो गोदे का तिकीट मध्ये
पप्पा कैरी घ्या ना, कैरी घ्या.
पाणी घ्या तुमच्या पाणी घ्यायचं पाणी फटाफट.
आम्ही घेतोय स्पायसी भेळ. काय बघा पिकनिक बनवायला आलं ते लोक. वरती जायचं थोडे इथेच खायला बसलेत. इथे पण आता तिकीट चेक करणार आणि मग आम्ही आतमध्ये जाणार. आम्ही आता आलेलो आहे आतमध्ये. किती गर्दी आहे आज पण. पंधरा ऑगस्ट असल्यामुळे सगळ्यांना काही ना सुट्टी असते, तर त्यामुळे इथे खूप गर्दी होऊन जाते. हे बघा इथे पूर्ण चेकिंग होते. आता आम्ही चाललोय पॅगोडाच्या मंदिरामध्ये आतमध्ये. खूप छान असं सुंदर आहे, पण यार खूप गर्दी आहे. नीट गर्दी नव्हती पाहिजे. काय करणार, आम्ही पण आलोय त्या टायमावरती. Come on. Beautiful and pretty place, you see, it's just amazing. Um, किती सुंदर असं आता बनवलेलं बनवलेलं आहे पूर्ण. म्हणजे आता काम चालू होतं इकडे, अजून पण काम चालूच आहे. खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे आणि खूप असं छान दिसतंय सगळं. इथे पण किती सुंदर अशी मूर्ती आहे.
तर आता मी फोटोशूट वगैरे झालेलं आहे आणि यांचं फोटोशूट काय बंद होत नाही. ह्यांना फोटोज कितीही काढा तरी कमीच आहे. ते बघा इथे पण काय आहे का फोटो काढायला? पाणी सुद्धा नाही सोडलंय फोटो काढण्यासाठी ह्या दोघा नवरा बायकोंनी.
तिथून बाहेर पडायला लागतं आपल्याला बाहेर.
नाही इथं आहे, तिथे आहे ना त्या साईडला.
काय
चला तर. ह्यांचे फोटोशूट काही संपत नाही, कुठे पण जा लोकांचे फोटो काढत असतात.
बाईक बाहेर पडतात.
मला एक मजा दाखवते हा का. आम्ही लोक इथे आमचे फोटो काढतो आणि हे दोघं नवरा बायको एकामेका दुसऱ्याचे फोटो काढतात. हे देखो, हे देखो देखो,
अरे बंदर से आए हैं.
दिसलेत काय? हे झाडांच्या इथे व्हिडिओ काढत होते, फोटोज काढत होते हे दोघं जण.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
हे बघा नवरा बायको, ह्या दोघांना कोणीच नाही पाहिजे दुसरं.
तिकडून खालू खालू चला.
किती सुंदर धम्मचक्र आहे बघा. शान ही शान आपली. आता आम्ही निघतो इथून, खूप थकलोय, खूप खूप.
काय नाही सुटलं
नाही मम्मी कसं वाटतंय?
तुमको नहीं पहनना है?
एकदम छान वाटतंय, एकदम छान वाटतंय. हिचा आवाज तर बघा. नाही तेव्हा आम्हाला घरामध्ये असे ओरडत राहते आणि व्हिडिओज मध्ये हिचा आवाज बघा ना.
घरात पण तसंच वरडते, बाहेर पण तसंच बोलते, तिच्यात काय असं.
नाही नाही. आता आम्ही फोटोज वगैरे काढून झाले. या लोकांना बिलकुल पण अकल्या नाहीत. हे बघा चप्पल घालून बुद्धांसमोर फोटो क्लिक करतात. थोडी पण लाज लज्जा नाही, विकून खाल्ली आहे बघा. थोडी पण लाज नाही यांना खरंच.
चला.
टाक दीदी हा ब्लॉग खरंच.
कुछ खाने को नहीं मिलेगा अपने.
आता आम्ही आलोय कालाखट्टा खायला गाईज. काय आतमध्ये बाहेर जायचं गेट वाटतं है ना, असं आतमधून जाऊन फिरून फारून आणि असे मूर्त्या आहेत बघायचे. हे बघा ही मूर्ती. पप्पा आपल्या नवीन घरांमध्ये हीच मूर्ती घ्या अशी.
हा माझा फोटो काढला, सायलेंट फोटो काढला.
इथे मस्तपैकी असे फॅन्सी टॉप आणि कपडे वगैरे पण आहेत, बुक्स वगैरे पण आहेत इथे. गौतम बुद्धांच्या मूर्ती आहेत. इतकं सुंदर असं बघू शकता.
इथे सुंदर असं गौतम बुद्धांच्या मूर्ती, परत इथे छान छान असं कासव पण इथे आहेत आणि कॉस्टली आहे थोडं, पण खूप सुंदर आहे, कारण का ह्याची क्वालिटी एकदम मस्त आहे. हे बघा, क्यूटसे आपले गौतम बुद्ध आहेत. ही मूर्ती पण छान आहे, पण ही पण छान वाटते. ह्याची प्राइस बघा ना किती आहे, सोळाशे रुपये. मस्त आहे ना?
मम्मीचा फोन येतो.
हे बघा, मोठ्या मोठ्या मूर्त्या पण आहेत इथे. कोणाला घ्यायचं असेल तर इथे येऊन व्हिजिट करा आणि मूर्त्या कलेक्ट करू शकता.
काय झालं?
मूर्त्यां वगैरे आहेत मस्तपैकी असं छान बघण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत तिथे, घेण्यासारख्या पण खूप साऱ्या गोष्टी आहेत. किचन आहे ना तिथं, पण गौतम बुद्धांचं किचन नाहीये, नॉर्मल किचन आहे. ते बघ तिथं. तिला बघ, तिचं अलगच असत.
उरुडला पोचली.
ब्लॉग खराब केलास. फिरून फारून झाल्यावर बोलते माझं डोकं दुखतंय.
ते म्हणतात ना कावत आहे. दुसरी आहे.
इन वादियों में टकरा चुके हैं हमसे मुसाफिर यूं तो कई, दिल ना लगाया.
नाही. सो गाईज, आता मी निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. लय फिरलो.
तंदुरी रोटी, मिक्स भाजी आणि आज आम्हाला नॉनव्हेज नव्हतं खायचं, व्हेज खायचं होतं, म्हणून आम्ही सगळ्यांनी व्हेजच मागवलेलं.
आम्ही चाललोय आता घरी. झालं आमचं फिरून फारून सगळं. आणि एकतर माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही, तुम्हाला सांगू तरी पण ब्लॉग चालूच आहे.
माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून मी पुढचा ब्लॉग नाही काढू शकले. पण घरी आल्यानंतर आम्ही फ्रेश झाल्यानंतर बिग बॉस लागलेला, बिग बॉस बघितला.
तर गाईज, आम्ही आलेलो आहे जेवणासाठी. इथून खूप थकलो होतो तर हे बघा.
डोंबिवली राईस आणि चिकन.
आम्ही घरी आलो आणि बिग बॉस वगैरे बघितलं.
ती नॉमिनेटेड होती आणि प्राजक्ताने तिला नॉमिनेट केलं हे बोलून की ती दिसत नाही म्हणून तिला नॉमिनेट केलं.
तर गाईज, हा ब्लॉग इथेच एंड होत आहे. पूर्ण नक्की ब्लॉग जाऊन बघा, न स्किप करता. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. लाईक करो.
लाइक करो, शेयर करो और मेरी दीदी को सब करो.
ये. <laughs>